हॅलो फ्रेंड्स, पाहूया एस एस सी ला विचारलेला प्रश्न. तर अनिताला एकतीस टक्के, बघा अनिताला एकतीस टक्के गुण मिळाले, एकतीस टक्के गुण मिळाले, सोळा गुणांनी नापास झाला, म्हणजे सोळा गुण कमी मिळाले, सोळा गुण काय झाले, कमी मिळालेली आहेत. सुनीताला सुनीताला मित्रांनो चाळीस टक्के गुण मिळाले, किती टक्के, चाळीस टक्के गुण मिळाले आणि आवश्यक गुणांपेक्षा छप्पन्न गुण जास्त मिळाले. छप्पन्न गुण काय झाले, प्लस झालेली आहेत या ठिकाणी, याला कमी मिळाले याला प्लस मिळाले. म्हणजे मित्रांनो त्याला सोळा मिळाले असते तर तो पास झाला असता, याला छप्पन्न कमी मिळाले असते तरी हा पास झाला असता. म्हणजेच काय, दोघांमधील फरक नऊ टक्क्यांचा आहे आणि या मार्कांमधील फरक म्हणजे यांची प्लस सोळा आणि छप्पन बघा सहा सहा बारा आठ एक आणि हा बहात्तर, म्हणजे नऊ टक्के कोणाच्या समान, बहात्तरच्या. आपल्याला म्हटलंय उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक किमान गुण किती, मग आपण एकतीस वरनं काढूया. एकतीस टक्के बरोबर किती, तर याला एक्स मानू, तिरकस गुणाकार बहात्तर गुणिला एकतीस भागीला नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, म्हणजेच किती, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, दोनशे अठ्ठेचाळीस गुण मिळालेली आहेत. सोळा कमी मिळाली, सोळा प्लस करा, काय होणार, आठ आणि सात चौदा, आठ चार एक, हा सहा आणि हा दोन, दोनशे चौसष्ट गुण उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक होती. Okay friends.